नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. बेहेरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदी नरेश कथोरे यांची बिनविरोध निवड. ग्रुप ग्रामपंचायत बेहेरे खडवली ग्रामपंचायतीच्या उपसरपंच नरेश कथोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या आदेशाने उपसरपंच पदाची निवडणूक
20 जून रोजी घेण्यात आली. उपसरपंच पदाकरता नरेश कथोरे यांची एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता. सरपंच प्रियांका राऊत यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. यावेळी सदस्य स्वाती संतोष शेलार, दीपाली शेलार, वनिता लांगे, जगन कडव, नितीन गोरे, चतुरा गायकवाड, शोभा चव्हाण, गीता कडव, अनिल बांगर, प्रियांका भोईर तसेच ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे उपस्थित होते. सभा अध्यक्ष प्रियंका राऊत यांनी उपसरपंच नरेश कथोरे यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत केले. नवनिर्वाचित उपसरपंच नरेश कथोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, चेतन शेलार, समीर शेलार, सतीश चौधरी, राजन गोरे, दीपक भोईर, गजानन कडव यांच्यासह आदी उपस्थित होते.
आपण महिन्यापूर्वी जर आपण बघितलं होतं की संतोष शेलार यांची पत्नी त्यांची आपण उपसरपंचपदी निवडणूक केली होती. त्याच्यानंतर ज्याप्रमाणे ठरलं होतं की प्रत्येकाला आपण संधी द्यायची, प्रत्येक सदस्य ग्रामपंचायत त्याला संधी मिळाली पाहिजे. त्या अनुषंगाने शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येऊन माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रामपंचायतचा कारभार सुरळीतपणे चालण्यासाठी आम्ही एकत्र येऊन एक विचाराने येऊन या ग्रामपंचायतचा विकास कसा होईल याच्यावर लक्ष केंद्रित केले आहे. आणि त्या अनुषंगाने या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे जे काही लोकांना सेवा देता येतील त्या सेवा देण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. त्या अनुषंगाने आज उपसरपंचपदी बेरेगावचे सदस्य आदरणीय नरेशजी कथोरे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सर्व आमचे जे सदस्य आहेत ग्रामपंचायतचे त्यांना शुभेच्छा देईल आणि त्यांचं अभिनंदन करेल की त्यांनी एकमताने बिनविरोध त्याची निवड केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. त्याचप्रमाणे पुढच्या वाटचाळीस नरेश कथोरे यांना मी खूप खूप शुभेच्छा देईल आणि आपलं पुढच्या जे जे काही टर्म आपल्याला मिळाली आहे ती सर्व लोकांच्या सेवेसाठी आपण खर्च केली पाहिजे, एवढ्याच या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सर्वांचे आभार मानतो. आमचे मार्गदर्शक गुरु सन्माननीय आमदार साहेब किसनजी कथोरे आणि आमचे अरुणजी पाटील साहेब तसेच वसंतजी लोणे साहेब यांच्या आशीर्वादाने मला ही संधी देण्यात आलेली आहे. त्या संधीचं सोनं मी ग्रामपंचायतचे विकास कामे करून दाखवून मी माझं कार्य करून दाखवीन. आणि प्रथमतः मी माझ्या ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य सर्वांचे आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी मला इथे एका मताने इथे ही संधी दिली. तिचं मी सोनं करून ते संपादन करेन.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.